Gauri special decoration या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण उभा टाकलेली गौराई कशा पद्धतीने बसवता येते किंवा मग उभा टाकलेल्या गौरीला आपण साडी कशा पद्धतीने नेसवू शकतो, तर अशा पद्धतीची ब्राह्मणी साडी किंवा मग आपली नॉर्मल सहावारी साडी अगदी 5 मिनिटामध्ये कशा पद्धतीने नेसवता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही जी उभा टाकलेली गौरी असते त्यापासून आपण 2-3 प्रकारच्या साड्या या गौराईला नेसवू शकतो. तर अतिशय सोप्या शब्दामध्ये किंवा मग अगदी 5 मिनिटामध्ये आज आपण ही साडी नेसवणार आहोत. तर असे उभे स्टँड असतात, तर बऱ्याच ठिकाणी उभ्या गौराया बसवल्या जातात. तर उभ्या स्टँडला आपण आतमध्ये कपडा लावून घेतलेला आहे आणि तो स्टँड आपण चौरंगावरती ठेवलेला आहे. तर आपल्याला जो नेसता पदर आहे तो अगदी एक हातभर नेसता पदर सोडायचा आहे आणि तिथून आपण ज्या पद्धतीने निऱ्या घालतो त्याच पद्धतीने अगोदर निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर साईड पिन तुम्ही अगोदर सुद्धा करू शकता किंवा मग नंतर सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपल्या जे निऱ्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि त्याला आपण काटा पिनने सिक्युअर करून घेतलेला आहे. आणि जो नेसता पदर आहे तो आपण या स्टँडला गोल गुंडाळून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण साडी नेसतो त्याच पद्धतीने डाव्या साईडने हा पदर पूर्णपणे खोचून घ्यायचा आहे आणि आपल्या ज्या निऱ्या आहेत तर त्या उजव्या साईडने घ्यायच्या आहेत. तर या ज्या निऱ्या आहेत त्या आपण या स्टँडमध्ये आतमध्ये खोणार आहोत. जर तुमच्याकडे असा खोणारा स्टँड नसेल तर याला आपण नाडीने म्हणजेच दोरीने सुद्धा बांधू शकतो. तर परकरला जी नाडी येते तर त्या नाडीने आपण बांधून सुद्धा याच प्रकारची साडी नेसवू शकतो. तर आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या आपण अगोदर व्यवस्थित करून घेणार आहोत. आतमध्ये खोचल्यानंतर आपण याला साईड पिन म्हणजेच जी काटा पिन असते तर ती लावून घेणार आहोत. तर आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या अजिबात इकडे तिकडे होणार नाही, त्यासाठी आपण आतमध्ये पूर्ण टक केल्यानंतर याला पिन लावलेली आहे. आणि अशा पद्धतीची जी हा बॉडी येते म्हणजेच आशीर्वाद देणारे हात तर ते आपण यावरती ठेवलेले आहेत. तर स्टँड ठेवण्यापूर्वी आपण गौरी बसवते वेळेस त्यामध्ये डबा किंवा काहीतरी ओझं ठेवतो. मी या ठिकाणी ओझं काहीच ठेवलेलं नाही, आपल्याला फक्त हा दाखवण्यासाठी व्हिडिओ करत आहोत. तर आता आपण साईड पिन करून घेणार आहोत. तुम्ही ही साईड पिन अगोदर सुद्धा करू शकता किंवा मग डायरेक्टली बॉडीवरती जर केली तर त्याची जी फिटिंग आहे ती खूपच व्यवस्थित होते. तर अशा पद्धतीने आपण बॉडीच्या हिशोबानुसार ही साईड पिन करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने जेवढा पदर हवा असेल त्या पद्धतीने आपण ही साईड पिन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर साईड पिन केली तर ती बॉडीला एकदम व्यवस्थित ज्या पद्धतीने आपल्याला फिटिंगमध्ये साईड पिन बसते त्याच पद्धतीने ही साईड पिन आपण गौराईला करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण साईड पिन करून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जे रेडीमेड हाफ बॉडी येते म्हणजेच कापसाची बॉडी येते, तर त्याचे हात खूपच आखूड असतात, म्हणजे एकदम जवळ असतात. तर त्यासाठी मी अगदी छोटे छोटे 2 सॉक्स घेतलेले आहेत आणि त्या दोन्ही हाताच्या खाली लावलेले आहेत, जेणेकरून हात आपले व्यवस्थित दिसतील किंवा त्यांचा आकार व्यवस्थित दिसेल. तर आपल्या निऱ्यासुद्धा आता व्यवस्थित झालेल्या आहेत. आता आपण दागिने घालणार आहोत. तर दागिने घालते वेळेस कधीही सगळ्यात मोठा दागिना अगोदर घालायचा आणि नंतर आपण छोटे छोटे दागिने घालायचे आहे. सगळ्यात अगोदर मी कमरपट्टा घातलेला आहे. तर कंबरपट्टा घातल्यानंतर तुम्ही वरचे दागिने घालू शकता. तर मी अगोदर सगळ्यात मोठे दागिने घालायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण गौरीचे दागिने या ठिकाणी घालायचे आहेत. दागिने घातल्यानंतरच आपल्याला कधीही मुखवटा ठेवायचा. तुम्ही मुखवटा ठेवल्यानंतर सुद्धा दागिने घालू शकता, पण मुखवट्यावरती अजिबात स्क्रॅच येणार नाहीत किंवा मुखवटा हलणार नाही, यासाठी अगोदर दागिने घालायचे आणि नंतर मुखवटा ठेवून घ्यायचा. तर या दांडियाला आपण एका कपड्याने व्यवस्थित गुंडाळलेला आहे आणि नंतर आपला जो मुखवटा आहे तो आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला मुखवटा ठेवल्यानंतर तुम्ही गौरीचा जो पदर आहे तो डोक्यावरून सुद्धा देऊ शकता किंवा मग आपण खांद्यावरून सुद्धा हा मुखवटा किंवा मग पदर देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता आपण गौरीला केस लावणार आहोत. तर त्याचसोबत आपण गौरीला गजरा सुद्धा लावलेला आहे. हे संपूर्ण ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जे काही दागिने उपलब्ध असतील त्यामध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने गौरीचा जो साज शृंगार आहे तो करू शकतो आणि साध्या उभ्या गौरीला अगदी 5 मिनिटामध्ये ही झटपट साडी नेसवू शकतो. तर अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीने ही साडी आपण गौरीला नेसवू शकतो. तर अशा प्रकारची अतिशय सुंदर अशी उभा टाकलेली गौराई आणि आशीर्वाद देणारी गौराई तुम्ही अगदी 5 मिनिटामध्ये सजवून तयार करू शकता किंवा मग 5 मिनिटामध्ये साडी घालू शकता. तर ही गौराई दिसण्यासाठी खूपच सुंदर दिसते. तर अशा पद्धतीची साडी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर किंवा मग अशाच गौरी डेकोरेशनच्या आयडियासाठी किंवा मग गौरी सजावटीसाठी आपल्या चॅनलवरती नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.